आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासाठी आमदार सदाभाऊ खोत यांना अश्रू अनावर. आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासाठी आमदार सदाभाऊ खोत यांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. बाजूला गोपीचंद पडळकर, समोर हजारो प्रेक्षक. माझ्या शरीरात शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत मी गोपीचंद पडळकर समवेत असेन, असं सांगत आमदार सदाभाऊ खोत यांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. वाळवा तालुक्यातील वाटेगाव मधील बिरोबा मंदिर सभा मंडप उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
फिरस्तावाले गोपीचंदकडे येतात. ही माणसं गोपीचंद आणि सदाभाऊला मुंबईमध्ये राज्यातली का ओळखतात? त्यांना माहित आहे, पिंगळावाला जोशी असेल, गोसावी असेल, अजून कोण रामोशी असेल, वडर असेल, या सगळ्यांना वाटतं अगदी भंगारवाल्यापर्यंत की आमचा प्रश्न गोपीचंद आणि सदाभाऊ सोडवू शकतो आणि ऐकून घेतो. अरे त्यांना कोण मायेनं जवळ घेत नाही, पण आम्ही त्यांना मायेनं जवळ घेतो. आणि गोपीचंद पडळकरला का बोलावं लागतं? तर जे प्रस्थापित आहे त्यांना गोपीचंदचा राग, तिरस्कार काय त्याला एवढ्यासाठी आहे की गोसाव्याला बरोबर घेतय, गुरुवाला बरोबर घेतय, साळ्याला घेतय, माळ्याला घेतय, खोताला घेतय, जाधवाला घेतय, चव्हाणला घेतय, मोऱ्याला घेतय, ते भंगारवाल्याला घेतय, म्हणून यांना राग आहे. आणि म्हणून हे गोपीचंद पडळकरच्या विरोधात आवाज उठवतात. काय लोकांना वाटतं गोपीचंद आक्रमक बोलतं. अरे आम्ही आक्रमक नाही बोललो तर हे आम्हाला निवदाला सुद्धा शिल्लक ठेवणार नाही, तुम्हाला सांगतो, निवदाला सुद्धा. आणि तुमचं कोण ऐकून घेणार मग? आणि म्हणून निश्चितपणानं हे नेतृत्व आपण जपूया. आज या बिरोबाच्या दारात मी उभा आहे, बाळूमामाच्या समोर उभा आहे. मी तुम्हाला सांगतो, माझा रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत या माणसाबरोबर एक सामान्य माणसाचा मोठा करायचा. कारण.